सुयोग खर्डेकर यांची व्हाईस ऑफ मीडियाच्या साप्ताहिक विंग जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. माझ्यासोबत काम करणारे सर्वच पत्रकार जिल्हाध्यक्ष आहेत असं मी मानतो, सुयोग खर्डेकर. व्हाईस ऑफ मीडियाच्या साप्ताहिक कार्यकारिणीच्या जिल्हाध्यक्षपदी वेद सम्राटचे मुख्य संपादक सुयोग खर्डेकर यांची निवड झाल्याबद्दल दिनांक तीस जानेवारी रोजी हॉटेल मधुबन येथे छोटेखानी समारंभात पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश उपाध्यक्ष विकास कुमार बागडी, जिल्हाध्यक्ष राजेश भालेराव, लियाकत अली खान, यासीर रवी दामन, सय्यद अफसर, शेख पठाण, बासित बेग, शिवाजी बावणे, परमाजी सावरे सर, गोपालजी गोमतीवाले, युवराज कुरील आदी पत्रकारांची उपस्थिती होती. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष काळे यांनी ऑनलाईन पद्धतीने कार्यक्रमास उपस्थिती दर्शवून सुयोग खर्डेकर यांच्या नावाची जिल्हाध्यक्षपदी घोषणा केली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विकास कुमार बागडी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की साप्ताहिक कार्यकारिणीमध्ये सुयोग खर्डेकर यांच्या रूपाने व्हॉइस ऑफ मीडियाला जिल्हाध्यक्ष मिळाल्याने नक्कीच पत्रकारांच्या समस्यांना मार्गी लावण्याचे मोठे सहकार्य लाभणार असून जिल्हाभरात याचा मोठा फायदा होईल. यावेळी मंचावरील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलं. पत्रकारांच्या अनेक संघटना आहेत जे की चांगले कामही करत आहेत, परंतु तरी सुद्धा शहरी तसेच ग्रामीण भागातील पत्रकारांच्या अजूनही अनेक समस्या आहेत. आपण सर्व क्षेत्रातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी तत्पर राहू आणि तळागाळातील पत्रकारांपर्यंत व्हॉइस ऑफ मीडियाचे काम पोहोचू. आज जरी आपले जिल्हाध्यक्षपदी निवड झाली असली तरी मी मा- माझ्यासोबत काम करणारे सर्वच पत्रकार जिल्हाध्यक्ष आहेत असे मी समजतो. तसे जास्तीत जास्त पत्रकारांनी व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्यत्व घ्यावे असं आवाहन साप्ताहिक कार्यकारिणीचे नवे निर्वाचित जिल्हाध्यक्ष सुयोग खर्डेकर यांनी केले.
भाषण द्यायची तर काय सवय नाही आपल्याला, आपल्याला ब्रेकिंग द्यायची सवय. कुठं असो पहिले ब्रेकिंग करायचं काम जालन्यात जवळजवळ नव्वद टक्के आमचंच असतं, त्याच्यानंतर बातमी सुरू होते. असो, आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी काळे साहेबांनी जी माझी नियुक्ती केली, प्रथम त्यांचे आभार. त्यानंतर आमचे प्रमुख म्हणजे जिवलग मित्र, बालपणीचे मित्र विकास कुमार बागडी यांनी जी उचल खाल्ली की तुम्हाला आमच्या संघटनेत यावंच लागणार. त्यांनी मला सांगितलं संघटना कशी आहे, संघटना कुठं कुठं आहे, ही संघटना वीस देशात मला त्यांच्या चाळीस देशात त्यांच्याकडून मला माहिती झालं. मग आपण या संघटनेत आता जोडलं गेलं पाहिजे आणि आपण गेलं पाहिजे. इतकी चांगली संघटना आहे, मग हिला काहीतरी चालना मिळालीच पाहिजे जालन्यात. नंतर बघितलं काम तर दादा असतील, आमचे जुने मित्र अविनाश कवळे असतील, लियाकत अली भाई असतील, यांनी त्या संघटनेत चांगलं काम केलेलं आहे.
वेळ कसा आता शंभर संघटना झाल्यात, सगळ्यांना फक्त पद पाहिजे, आम्हाला पदाची काही भूक नाही. इथं मी अध्यक्ष नाही, इथं सगळे आपण माझे मित्र सगळे अध्यक्ष आहेत. त्यामुळे मला काय इथं तुम्ही अध्यक्ष समजू नका, आपल्यातला एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट, जी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे माझे मित्र विकास कुमार बागडी आणि राजेश भालेराव यांनी, ही शंभर टक्के मी पूर्ण केले. जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक पत्रकारापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तो कुठल्याही संघटनेचा असो, तो साप्ताहिकाचा असो की दैनिकाचा असो, पत्रकार हा पत्रकारच असतो. त्याला काही ते कुठे बांधून कुठे ठेवू शकत नाही. तो ज्याच्याकडे पेपर नाही सुद्धा तो सुद्धा पत्रकार आहे. पत्रकारासाठी आपल्याला जगायचं आहे, पत्रकाराच्या समस्यांसाठी आपल्याला भांडायचं आहे, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहाचं आपल्याला काम करायचंय. यासाठी तुमची सगळ्याची मला मोलाची साथ मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि वारंवार नेहमी मला यांचं समर्थन आहे, शहराध्यक्षांचं, आपलं जिल्हाध्यक्षांचं, अं, फादर बॉडीचं, लियाकत हे असेल, दानम सर असतील, अं, अविनाश कावळे असतील आणि प्रदेश अध्यक्ष ना आपले काळे सर, संस्थापक अध्यक्ष काळे सर यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळणारच आहे. त्यांनी सुद्धा सांगितलंय की भेदभाव करू नका अं, साप्ताहिक किंवा दैनिक याचा पेपर तर आपल्याला तुम्हाला फक्त साप्ताहिक आणि दैनिकच चाललंय, मासिक पण आहे, त्रैमासिक पण आहे, मोठे मोठे पेपर आहेत, पण ते त्या गोष्टीकडे कोणाला माहितीच नाही, पण ते सुद्धा पत्रकार आहेत. त्यामुळे आपण सगळे एकच आहोत आणि अध्यक्ष मी नाही, तुम्ही सगळे आहात, हे मी पुन्हा एकदा सांगतो आणि सगळ्याच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.